नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि navabharat NavaRashtraच्या महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, तुम्ही आम्हाला बघताय, कोकणाच्या पट्ट्यातून मी आले, नंतर अख्खा पश्चिम maharashtra फिरून आले आणि आज आता शेवटचे काही दिवस प्रचाराचे राहिलेले असताना आम्ही आहोत इंदापूरच्या विधानसभा मतदारसंघात आणि या ठिकाणाहून अनेक वेळा निवडून गेलेले, 3 वेळा अपक्ष म्हणून, नंतर काँग्रेसमध्ये गेलेले आणि नंतर भारतीय जनता पार्टी आणि आता पुन्हा तुतारी हाती घेतलेले हर्षवर्धनजी पाटील आपल्यासोबत आहेत. कशी यावेळची निवडणूक बघताय दादा तुम्ही?
काय नाही, आता निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. ह्या तालुक्यातली निवडणूक आता सगळ्या जनतेनं हातातमध्ये घेतलेली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या तालुक्यातली स्वाभिमानी जनता ही प्रस्थापितांना कंटाळलेली आहे, त्यांच्या भ्रष्टाचाराला कंटाळलेली आहे, त्यांच्या गद्दारीला कंटाळलेली आहे. त्यांनी गद्दारीच केलेली आहे पवारसाहेबांच्या बरोबर आणि ह्या साऱ्या प्रश्नामध्ये लोक पेटून उठलेले आहेत आणि मला असं वाटतं जनतेनेच ह्याचं निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे.
कोणते मुद्दे घेऊन जातात? कारण तुम्ही स्वतः सुद्धा अनेक वर्ष अपक्ष होतात, म्हणजे 3 टर्म तुमच्या अपक्ष म्हणून तुम्ही निवडून आलात, नंतर काँग्रेस बरोबर गेलात आणि मंत्रिपदाचा एक मोठा अनुभव आहे. मध्ये असं वाटत होतं की राजकीय एक विजनवास तुमच्याकडे आलेला होता आणि आता कुठले मुद्दे घेऊन पुन्हा जातात?
नाही, मुद्दे काय, आता आम्ही आता जो काही पंचसूत्री कार्यक्रम जो जाहीर केलेला आहे त्या पंचसूत्री कार्यक्रम हा आमचा निवडणुकीतला प्रमुख मुद्दा आहे. निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी जी कारकीर्द झाली ह्या सरकारची, तो आमचा मुद्दा आहे. कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे, तो आमचा मुद्दा आहे. उद्योगधंद्यामध्ये राज्याची पिछेहाट झालेली आहे, बेरोजगारी वाढायला लागलेली आहे, महागाई प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतमालाला दर नाही, दुधाला दर नाही, त्यानंतर कुठली MSP वाढवलेली नाही, साखरेचे दर वाढवलेले नाहीत, ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत आहे, फळबागा पिकवणारा शेतकरी अडचणीत आहे. मला असं वाटतं कोणता घटक समाधानी आहे? एकही घटक समाधानी नाही आणि त्यामुळं हे राज्य सरकारच आता बदललं पाहिजे अशी भावना लोकांची आहे.
एकंदर आपण बघितलं तर विकासाचे आपण बघितलं तर रोड असतील, रस्ते असतील, लाडकी बहीणसारख्या योजना असतील, मुद्रा लोन सारख्या योजना असतील, अशा अनेक योजना आलेल्या आहेत. आणि डायरेक्ट बेनिफिशरी असा जर आपण विचार केला तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं केवळ लाडकी बहीण ही एकमेव योजना जरी आपण घेतली तर 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना मिळालेलं आहे. याचा परिणाम निवडणुकीवर कसा होईल असं दिसतं तुम्हाला?
आता ह्याच्यापेक्षा मोठ्या योजना तर लोकसभेला केंद्र सरकारने दिल्या होत्या. किती मोठ्या योजना होत्या दिलेल्या, त्याचा का परिणाम झाला नाही लोकसभेच्या निवडणुकीला? आपल्याला वाटतं ह्याचा परिणाम होईल, कारण लोकांना माहीत असतं ह्या योजना सगळ्या ह्या 2 महिन्यातच का आल्या, मागं का आल्या नाहीत? म्हणजे लोकसभेला दणका बसला म्हणूनच आल्या ना, त्यामुळे लोकांना कळतं हे. आणि मग आता तुम्ही नोव्हेंबरपर्यंतचेच पैसे का दिले, मार्चपर्यंत देऊन टाकायचे पैसे. लोकांना हे सगळं माहिती आहे. आणि मला असं वाटतं शेवटी योजना किती जरी आणल्या तर हे पैसे कोणाचे आहेत? हे पैसे जनतेचे आहेत, जे कर रूपाने सरकारला भरतात. म्हणून ही सरकारने योजना आणली असं म्हणायचं काय कारण नाही, जनतेचे पैसे आहेत ते. आणि त्याचा काही फार परिणाम होईल असं मला वाटत नाही. आणि त्याहीपेक्षा लोक इतर गोष्टींना खूप कंटाळलेले आहेत, अनेक कारणं आहेत त्याची. मला वाटतं ते त्याचं प्रतिबिंब उद्या मतदानामध्ये दिसेल.
गेल्या 2 वेळा तुमचे प्रतिस्पर्धी असलेले दत्तामामा भरणेच यावेळी पुन्हा तुमच्या प्रतिस्पर्धी म्हणून इथे उभे आहेत. कशी तुम्ही ही लढत चुरशीची बघता? आणि तुम्ही जेव्हा इकडे आलात आघाडीमध्ये तेव्हा सुद्धा काही लोकांमध्ये नाराजी दिसली, त्यांनी ती बोलून दाखवली, ते माध्यमांसमोर येऊन सुद्धा बोलून दाखवली. त्याचा एकंदरीत कसा परिणाम आणि ती का मोठ बांधली गेली आता आणि पुन्हा एक दिलानी सगळे कार्यकर्ते?
नाराजी फक्त तिकिटापुरती होती, बाकी काय नाराजी होती? प्रत्येकाला वाटतं आम्हाला तिकीट मिळावं म्हणून. निर्णय पक्षाचे प्रमुख घेत असतात. तिकिटाचा निर्णय झाला, विषय मिटला. नाराजी कशावर होती? नाराजी फक्त तिकिटाकरताच नाराजी होती. आता तो विषय संपलेला आहे, आता मतदानाचा वेळ आलेला आहे आणि लोकांनी ते स्वीकारलेलं आहे. आणि मला असं वाटतं काही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. मागची निवडणूकसुद्धा आम्ही निवडणूक जिंकता जिंकता हरलो, फक्त किती 1500-1600 मतं कमी पडली. आता तर खूप बदल झालेला आहे आणि तालुक्यातला मतदार ठरवेल.
लोकसभेच्या वेळी तुम्ही तसं म्हणलात तर दादांबरोबर होतात एका अर्थाने, मग त्यात आणि आता कसा ट्रेंड बदललेला बघताय? लोकसभेचे निकाल आणि विधानसभेच्या निवडणुका ह्या तशा वेगळ्या असतात.
नाही, लोकसभेला आम्हाला त्यावेळेस प्रचंड त्या ठिकाणी हे आणलं की तुम्हाला ह्यांचं कामच करावं लागेल, आणि त्यामुळे शेवटी तो नाईलाज झाला. पण एवढं सगळं असताना सुद्धा आता मतदार फार हुशार झालेला आहे, तो विचार करतो आणि त्यांनी विचार पक्का केलेला आहे. त्यामुळं आता वाट बघा 23 तारखेची.
धन्यवाद. आपण बघितलं की Harshavardhan Patil आपल्याशी बोलत होते आणि त्यांनी नुकतीच तुतारी हाती घेतलेली आहे, म्हणजे तुतारी घेतलेला माणूस शरदचंद्र पवार गटाकडून ते निवडणूक लढत आहेत इथे. आणि इंदापूरच्या मतदारसंघामध्ये दत्तामामा भरणे विरुद्ध Harshavardhan Patil अशी लढत होणार आहे. काय होईल ते 20 तारखेला मतदाता मतपेटीत बंद करणार आहे, 23ला आपल्या सगळ्यांना ते स्पष्ट होणार आहे. तूर्तास इंदापूरमधून मी कॅमेरामॅन विनोद इंगोलेसह आपली रजा घेते. धन्यवाद.